मुंबईच्या इन्कम टॅक्स विभागात एक चर्चा चालू होती. त्या विभागातील प्रमुखांनी सर्वांना फक्त इतकंच सांगितलेलं की लग्नाचे कपडे तयार ठेवा. हातामध्ये बुके, अंगावरती कोट अशी लग्नाची वरात निघाली आणि या वरातीत होते जवळजवळ चारशे लोक आणि शंभर गाड्या. दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, राहुल वेड्स अंजली असं लिहिलेल्या गाड्यांची वरात निघाली तर होती, पण ती कोणत्या लग्न कार्यालयाबाहेर थांबणार आहे याची मात्र कोणाला कल्पना नव्हती. आता इन्कम टॅक्स ऑफिस आणि लग्नाची तयारी या सगळ्यांचा काय संबंध, हेच सांगण्यासाठी तर मी आलोय. नमस्कार, मी सोमेश आणि स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे jabari khabari. तर गोष्ट सुरू होते जुलै महिन्यात. I T विभागातील ऑफिसर्सना एक मोठ्या भ्रष्टाचाराची टीप मिळालेली. काही करून त्यांना या आरोपीला पकडायचं होतं आणि आधी सांगितल्याप्रमाणे चार ऑगस्ट दोन हजार बावीसच्या सकाळी इन्कम टॅक्सचे सर्व ऑफिसर्स लग्नाच्या कपड्यांमध्ये जमा झाले. सकाळी सकाळी ही वरात निघाली, ती फायनली येऊन थांबली महाराष्ट्रातील जालना येथे. शहरात ही मिरवणूक जशी पोहोचली तसं तिथल्या लोकांना सुद्धा आश्चर्य वाटलं, कारण इतक्या मोठ्या संख्येने आलेल्या गाड्या आणि लोक ही काही नेहमी घडणारी गोष्ट नव्हती. काही वेळातच त्यांच्यातील मुख्य अधिकाऱ्याने सर्वांना तीन महत्वाची लोकेशन सांगितली. एक घर, एक कंपनी आणि एक ऑफिस. असे तीनही लोकेशन हे S R J Preeti steel या कंपनीच्या जागा होत्या. अधिकारी तिथे पोहोचल्यानंतर त्यांना आत जाऊ दिलं जात नव्हतं. इन्कम टॅक्स रेडची नोटीस दाखवून सर्वांना आत प्रवेश मिळाला आणि मग सुरू झाली शोधाशोध. काही दिवसांपूर्वी या अधिकाऱ्यांना टीप मिळाली होती की जालनामधील काही कंपन्या या जीएसटी पैशांचा फ्रॉड करत आहेत आणि त्यासाठीच ही रेड होती. शोधताना एका अधिकाऱ्याला एक फाईल मिळाली ज्यामध्ये एका फार्म हाऊसचा उल्लेख होता. या फार्म हाऊस बद्दल अधिकाऱ्यांना काहीच कल्पना नव्हती. स्टँड बायवर असलेल्या टीमला या फार्म हाऊसमध्ये पाठवण्यात आलं आणि तिथे त्यांच्या हाती लागला काळा पैसा. घराच्या भिंतींमध्ये, कपाटातील सिक्रेट लॉकर्समध्ये अशा अनेक ठिकाणी मिळून इतके पैसे सापडले की ती मोजायला सुद्धा चौदा तास लागले आणि ही रक्कम होती जवळजवळ चारशे कोटी. इतका मोठा भ्रष्टाचार. आता बातम्यांमधून आपण याहून मोठ्या आकड्यांचे घोटाळे पाहतच आलेलो आहोत. भ्रष्टाचाराची ही कीड सगळीकडेच लागलेली आहे. पण आज हे सगळं सांगण्याचं कारण काय, तर आज आहे जागतिक भ्रष्टाचार विरोधी दिवस. भ्रष्टाचार हा कायमच मोठ्या पातळीवर असतो असं नाही. दंड भरावा लागू नये म्हणून चिरमिरी देणं, एखादं काम पूर्ण करून घेण्यासाठी कुठली तरी लाच देणं हा सुद्धा भ्रष्टाचारच. आपण तो करणार नाही याची काळजी आपण सर्वांनी घेणं गरजेचं असतं. आजची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच कोणत्या विषयावरती तुम्हाला ऐकायला आवडेल हे देखील आम्हाला कळवा आणि यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन विषयासहित पुन्हा भेटूयात.